पुन्हा एकदा बातम्या बघूया. दिल्लीतल्या लाल किल्ल्याजवळच्या मेट्रो स्टेशन बाहेर एका कारमध्ये झालेल्या स्फोटाने अख्खा देश हादरला. या हल्ल्याचं दहशतवादी कनेक्शन आता समोर आलंय. आतापर्यंत बारा जणांचा या हल्ल्यामध्ये मृत्यू झाल्याची माहिती आहे. सुरुवातीला दिल्ली पोलीस या प्रकरणाचा तपास करत होते, मात्र गृह मंत्रालयाने आता या प्रकरणाचा तपास एनआयएकडे सोपवण्याचा निर्णय घेतला आणि ही टीम आज घटनास्थळी पोहोचली आणि तपासाची सूत्र या टीमने आपल्या हाती घेतली आहे. दिल्लीत झालेल्या स्फोटाबाबत पोलीस सूत्रांनी एबीपी नेटवर्कला धक्कादायक माहिती दिली आहे. लाल किल्ल्यासमोर ज्या I twenty कारमध्ये स्फोट झाला ती कार हल्ल्याचा मास्टरमाइंड असलेला डॉक्टर उमर चालवत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. फरीदाबादमध्ये झालेल्या छापेमारीनंतर उमर स्फोटकांसह दिल्लीच्या दिशेने घाबरून पळून गेला. त्यानंतर तो तब्बल तीन तास लाल किल्ल्याच्या पार्किंगमध्ये थांबून होता. दरम्यान पकडला जाण्याची भीती अथवा नैराश्यातनं उमरने गाडी पार्किंगमधून काढत मेट्रो स्टेशनच्या गेट नंबर वन जवळ स्फोट घडवून आणल्याची माहिती आहे. या स्फोटात डॉक्टर उमरही मारला गेलाय. दिल्ली स्फोटासाठी वापरण्यात आलेली I twenty कारचा मार्ग आता समोर आलाय. हरियाणा बदरपूर सीमेवरून दुपारी तीन वाजून अठरा मिनिटांनी कारने दिल्लीत प्रवेश केला. या क्षणी कारमध्ये एकच व्यक्ती होती, त्याचा फोटो यंत्रणांच्या हाती लागल्याची माहिती आहे. दरम्यान सुनहरी मस्जिद पार्किंगमध्ये एकटा संशयित सीसीटीव्हीत आढळून आलाय. संपूर्ण घटनेची माहिती घेतली असता कार फरीदाबादवरून दिल्लीत आल्याचं उघड झालं. या स्फोटकांच्या संदर्भात पोलिसांकडून पुढचा तपास सुरू आहे. लखनौमध्ये दहशतवादी महिला डॉक्टरच्या मित्राच्या घरावर एटीएसने मोठी छापेमारी केली आहे. या कारवाईत परवेज अन्सारीचं सहारनपूरशी कनेक्शन उघड झालंय. फरीदाबाद मॉड्यूलमध्ये अटक केलेल्या आदिलचंही सहारनपूरशी नातं समोर आलंय. परवेज अन्सारीच्या घरातनं जप्त केलेली कार सहारनपूर आरटीओमध्ये नोंदणीकृत आहे. विशेष म्हणजे या कारवर इंटिग्रल युनिव्हर्सिटीचा पास लावलेला आढळलाय. त्यामुळे एटीएस आता या संपूर्ण नेटवर्कचा तपास वेगाने करत आहे. दिल्ली स्फोटांबाबत पोलिसांच्या तपासात एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. स्फोटाच्या ठिकाणी कोणत्याही शार्प नेल, खिळे किंवा अणकुचीदार वस्तू आढळलेल्या नाहीत. पोलिसांनी स्फोट झालेल्या गाडीचे बॉडी पार्ट्स ताब्यात घेतले. यावरून स्फोटाचा प्रकार आणि त्यामागचं तंत्र स्पष्ट होण्याच्या दृष्टीने तपास सुरू आहे. स्फोटात मृत झालेल्या सर्व नऊ जणांचं शवविच्छेदन पूर्ण झालं.
Was there any shrapnel which was found at all on the location?
Uh, not as of now, not as of now, but still we are uh, uh, examining the scene of crime. गाड़ी तो पूरी विस्फोट में खत्म हुई ही है
कहाँ से आ रही थी?
हाँ,
और उसके अंदर अभी और जो भी उसके साथ लिंक फैक्ट्स आएंगे, अभी वही मैं कह रहा हूँ, it is too premature to comment upon anything.
but sir गाड़ी के अंदर ड्राइवर की बॉडी मिली है।
बॉडी अभी तो देखो, अभी तो चल रहा है, अभी एफ एस एल की टीम है, वो लोग उठा रहे हैं उसको और उसके अंदर कुछ बॉडी पार्ट्स भी हैं.
दिल्ली स्फोटांशी संबंधित कार प्रकरणामध्ये मोठी अपडेट समोर आली आहे. पुलवामातील आमिर आणि उमरच्या परिवाराने मोठा दावा केलाय. या घटनेमध्ये वापरलेली कार त्यांची नसल्याचं उमरच्या परिवाराने स्पष्ट केलं. त्यांची कार अजूनही घरातच उभी असून हरियाणा पासिंग नंबरची कोणतीही कार त्यांच्याकडे नसल्याचं त्यांनी म्हटलं. तर मुलं कधीच दिल्लीत गेली नसून उमर हा पुलवामात प्लंबर म्हणून काम करत असल्याचा दावा उमरच्या परिवाराने केलाय. दरम्यान पोलिसांनी पुलवामातील उमर आणि आमिरच्या परिवाराला चौकशी करता ताब्यात घेतलंय.
फरीदाबादमध्ये पुन्हा मोठ्या प्रमाणावर सर्च ऑपरेशन सुरू करण्यात आलंय. धौज, फतेहपूर तगा, अल्फला परिसरात सर्व सर्च ऑपरेशन राबवण्यात येते. कालच फतेहपूर तगा धौज भागातनं मोठ्या प्रमाणात स्फोटकं हस्तगत करण्यात आल्यानं कालच्या सर्च ऑपरेशन नंतर आजही पुन्हा एकदा शोध मोहीम ही राबवण्यात आली. दिल्लीतल्या स्फोटाचा आता पुलवामा कनेक्शन देखील असल्याचं समोर आलंय. ज्या कारमध्ये स्फोट झाला ती गाडी पुलवामाला झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या दिवशी विकली गेली होती. कारच्या किल्लीवर रॉयल कार झोन या कंपनीचं नाव आहे. ही कंपनी फरीदाबाद स्थित असून ती सेकंड हँड कार विकण्याचं काम करते. दिल्लीमध्ये स्फोटाच्या ठिकाणी फॉरेन्सिक पथकाचा कसून तपास करण्यात येतोय. स्फोटाशी संबंधित प्रत्येक बारकाव्याचा कसून तपास सुरू आहे. घटनास्थळावरून फॉरेन्सिक पथकाने काही नमुने गोळा केल्याचं आता समोर येते. लाल किल्ला मेट्रो स्टेशन जवळ येताच I twenty गाडीचा स्फोट झाला. स्फोटात उमरही ठार झाला असण्याची दाट शक्यता आहे. उमर आणि डॉक्टर आदिल जैश ए मोहम्मदशी संबंधित असल्याचा संशय आहे. दिल्ली स्फोटांमागे जैश ए मोहम्मदचं कनेक्शन असण्याची शक्यता आहे. या प्रकरणी सहा जणांची नावं समोर आली आहेत आणि पाच जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. एकाचा शोध सुरू आहे. धक्कादायक बाब म्हणजे कट रचणारे सगळे उच्च शिक्षित डॉक्टर आहेत. दिल्लीतल्या स्फोटाचा पुलवामा कनेक्शन असण्याची शक्यता आहे. ज्या कारमध्ये स्फोट झाला ती गाडी पुलवामाला झालेल्या हल्ल्याच्या दिवशी विकली गेली होती. दिल्लीमध्ये ज्या कारमध्ये स्फोट झाला ती गाडी पुलवामा झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या दिवशी विकली गेली. कारच्या किल्लीवर रॉयल कार झोन या कंपनीचं नाव आहे. ही कंपनी फरीदाबाद स्थित असून ती सेकंड हँड कार विकण्याचं काम करते. दिल्लीमध्ये झालेल्या स्फोटात बारा जणांचा मृत्यू झालाय, पंचवीसहून अधिक जखमी आहेत. आतापर्यंत सहा मृतांची ओळख पटली आहे. उर्वरित मृतदेहांची ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. दिल्लीच्या L J L N J P रुग्णालयात नातेवाईकांची डीएनए तपासणी झाली. डीएनए सॅम्पल गोळा करण्याचं काम सुरू आहे. दिल्लीतल्या स्फोटामध्ये मृत्यू झालेल्या नातेवाईकांना अश्रू अनावर झाले. स्फोटात आतापर्यंत बारा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. पंचवीसहून अधिक जण ताब्यात आहेत. लाल किल्ल्याजवळ झालेल्या स्फोटाच्या आवाजाने चांदणी चौकातील गौरीशंकर मंदिराच्या खिडकीच्या काचा फुटल्या. यावरून स्फोटाची भीषणता आणि आवाजाची डेसिबल किती असेल याची कल्पना येईल. ऑफिसमध्ये काम करत असताना अचानक मोठा आवाज झाला. ऑफिसमधल्या खिडकीच्या काचा फुटल्या, अनेक लोक धावताना दिसले. लाल किल्ल्याजवळील दिगंबर जैन लाल मंदिरात काम करणाऱ्या प्रत्यक्षदर्शींनी ही माहिती दिली आहे. दिल्लीतल्या स्फोटात अमरोहामधल्या दोन मित्रांचा दुर्दैवी अंत झालाय. लोकेश अग्रवाल आणि अशोक कुमार अशी मृत मित्रांची नावं आहेत. त्यांच्या मृत्यूनंतर कुटुंबियांनी शोक व्यक्त केलाय. दिल्ली लाल किल्ल्यावरील स्फोटात श्रावस्ती इथल्या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. दिनेश मिश्रा असं तरुणाचं नाव आहे. प्रशासनाकडून कुटुंबाला सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन देण्यात आलंय. लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळ कारमध्ये झालेल्या स्फोटात अमरोहाच्या एका व्यक्तीचा मृत्यू झाला. अशोक कुमार गुर्जर असं मृत व्यक्तीचं नाव आहे. अशोक कुमार हे डीटीसी मध्ये कंडक्टर आहेत. दिल्लीत झालेल्या भ्याड हल्ल्याचा सरन्यायाधीशांकडून निषेध व्यक्त करण्यात आलाय. सुप्रीम कोर्टात एक मिनिट मौन बाळगून मृतांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. दिल्लीत कारमधल्या स्फोटात बारा जणांचा मृत्यू झालाय. स्फोट एवढा भीषण होता की जवळच्या जैन मंदिरावर काही मानवी अवयवांचे तुकडे सापडले.
मैं यहाँ बैठी हुई थी, एकदम बहुत जोर से आवाज आई, सब लोग यही समझने लगे कि सिलेंडर फट गया। थोड़ी देर पास में जाकर देखा तो लपटे लपटे आग की लपटें दिखाई दे, दे, दे रही थी। तो बाद में पता चला कि ब्लास्ट हुआ है।
क्या क्या मंदिर के अंदर आकर के गिरा ब्लास्ट के बाद?
मंदिर में आके तो शीशा शीशा खुल गया और लोगों के शरीर के टुकड़े पड़े हुए थे यहाँ पे दो तीन, और गाड़ियों के कुछ टुकड़े हुए थे, टुकड़े पड़े थे यहाँ।
जैसा बताया कोई सर भी यहाँ पर गिरा मिला किसी बच्चे का?
हाँ, बच्चे का तो सर बताया ही नहीं कि बच्चे का था, बड़े का था या लेडीज का था, असर पड़ा था जरूर खून से।
सर पड़ा था।
दिल्ली स्फोटात जखमी झालेला प्रत्यक्षदर्शी पहिल्यांदाच टीव्हीवर आहे. गाझियाबादचा रहिवासी मोहम्मद दाऊद स्फोटात जखमी झालाय. बाईकवरून मीना बाजारला जात असताना हा अचानक स्फोट झाला. दिल्लीतील स्फोटांप्रकरणी युएपीए अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. कार मालक सलमानला ताब्यात घेण्यात आलाय. कार देवेंद्र नावाच्या व्यक्तीला विकलेली होती असा सलमानचा दावा आहे. दिल्लीच्या लाल किल्ला परिसरातील शंभरहून अधिक सीसीटीव्हींची पोलिसांकडून तपासणी करण्यात येते. संशयास्पद हालचालींची पोलिसांकडून तपासणी होतीये. दिल्लीतील स्फोट झालेल्या घटनास्थळावरून वेगवेगळ्या वस्तू फॉरेन्सिक टीमने गोळा केल्या. त्या वस्तूंच्या आधारे स्फोटाबाबत काही धागेदोरे सापडतात का याची तपासणी केली जाणार आहे. फरीदाबादमध्ये मोठ्या प्रमाणात सर्च ऑपरेशन जारी आहे. धौज फतेहपूर तगा अल फलाह कॉलेज परिसरात सर्च ऑपरेशन करण्यात आलं. फतेहपूर तगा धौज भागात मोठ्या प्रमाणात स्फोटकं हस्तगत झाली. कालच्या सर्च ऑपरेशन नंतर आजही पुन्हा एकदा शोध मोहीम पाहायला मिळते. दिल्ली बॉम्बस्फोटानंतर फरीदाबाद पोलिसांनी मोठी शोध मोहीम केली आहे. धौज गाव, फतेहपूर तागा गाव आणि अल्फाला कॉलेजमध्ये शोध मोहीम पाहायला मिळते. फतेहपूर तागा आणि धौज भागातून स्फोटक आणि शस्त्रांचा मोठा साठा जप्त करण्यात आलाय. दिल्ली हल्ल्यातल्या दुर्घटनाग्रस्तांना न्याय मिळवून देऊ असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी आश्वासन दिलं. आरोपींना कोणत्याही परिस्थितीत सोडणार नाही असंही त्यांनी म्हटलंय. दिल्लीतील घटना ही देशावरील भ्याड हल्ला, काँग्रेसचे नाना पटोलेंची प्रतिक्रिया. देशाच्या सुरक्षेबाबत हे केंद्राचं अपयश. कुठे गेली छप्पन इंचाची छाती, नाना पटोलेंची मोदी सरकारवर टीका. दिल्लीमध्ये झालेला स्फोट हे सरकार आणि सुरक्षा यंत्रणांचं अपयश, वंचितच्या प्रकाश आंबेडकरांची टीका. बिहार निवडणुकीतल्या मतदानावेळी स्फोट झाल्यानं टायमिंगबाबत प्रकाश आंबेडकरांकडून संशय व्यक्त. घाटकोपरमधून दोन देशी पिस्तूल आणि चार जिवंत काडतुसांसह एका चोवीस वर्षीय तरुणाला अटक. आरोपीवर आर्म्स ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल. कैलास कायता असं आरोपीचं नाव. तो मध्य प्रदेशातला रहिवासी असल्याची माहिती. स्फोटाच्या घटनेनंतर लाल किल्ला बंद. भारतीय पुरातत्व खात्याकडून लाल किल्ला तीन दिवसांसाठी बंद. लाल किल्ला परिसरात मोठ्या प्रमाणात बंदोबस्त तैनात. दिल्लीमध्ये झालेल्या स्फोटानंतर रेल्वे प्रशासनाने देशभरात सतर्कता वाढवली आहे. भुसावळ, जळगाव, मनमाड, नाशिक, अकोला या महत्त्वाच्या रेल्वे स्थानकांवर हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. रेल्वे सुरक्षा दल आणि लोहमार्ग पोलिसांनी स्टेशन परिसरात तसंच प्रवासी गाड्यांमध्ये कसून तपासणी सुरू केली आहे. डॉग स्क्वॉडच्या मदतीने प्रत्येक संशयास्पद वस्तूची तपासणी केली जात असून प्रशासनाने प्रवाशांना सावध राहण्याचं आणि कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास तात्काळ कळवण्याचं आवाहन केलं.
दरम्यान दिल्ली स्फोटाकरता वापरलेल्या गाडीचा आणखी एक सीसीटीव्ही समोर आलाय. बदलापूर बदलपूर किंवा सीमेवरील टोल नाक्यावर सकाळी आठ वाजता गाडी होती. काल स्फोट झाला त्याच दिवशीचा हा सीसीटीव्ही आणि त्यामुळे हाही सीसीटीव्ही आता तपासात मदत करेल या दृष्टीने महत्त्वाचा मानला जातोय. दिल्ली स्फोटामध्ये वापरलेल्या गाडीचा हा सीसीटीव्ही आता समोर येतोय. बदलपूर सीमेवरची टोल नाक्यावर ही गाडी आढळलेली होती आणि सकाळची वेळ आहे, त्यामुळे या सीसीटीव्हीची देखील आता स्फोटाच्या तपासाच्या दृष्टीने मदत होऊ शकते. दरम्यान दिल्लीतल्या लाल किल्ला परिसरात झालेल्या स्फोटानंतर देशभरात सुरक्षा यंत्रणा हाय अलर्टवर आहे. मनमाड रेल्वे स्टेशनवर त्याचा परिणाम पाहायला मिळाला. संभाव्य धोका टाळण्यासाठी रेल्वे रेल्वे सुरक्षा बल आणि श्वान पथकाच्या वतीने विशेष मोहीम जी आहे ती राबवण्यात आली आहे. तपासणी येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांमध्ये, प्लॅटफॉर्मवर, वेटिंग रूममध्ये आणि पार्सल ऑफिस परिसरात करण्यात येते आहे. श्वान पथकाने प्रत्येक कोपऱ्याची बारकाईने तपासणी केली आहे. नागरिकांना कोणतीही संशयास्पद वस्तू किंवा व्यक्ती दिसलीस तर तात्काळ रेल्वे सुरक्षा विभागाला माहिती द्यावी असं आवाहनही करण्यात आलं. दिल्लीतल्या स्फोटानंतर नाशिकमध्ये सुरक्षा यंत्रणा अलर्ट मोडवर आहेत. गर्दीच्या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलाय. तर नाशिक रोड रेल्वे स्थानकाच्या पाहणीत एबीपी माझाला स्कॅनर बंद असल्याचं आढळलं. मेटल डिटेक्टरही नसल्यानं आरपीएफ जवान हातानेच प्रत्येक प्रवाशाची तपासणी करतायत. स्कॅनर मेंटेनन्ससाठी बंद आहे. नव्या मेटल डिटेक्टरची बसणी लवकरच होईल असं आरपीएफ कडनं सांगण्यात आलंय. नाशिक ही कुंभनगरी असल्यानं आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर रेल्वे स्थानकाची सुरक्षा आणखी कडक करण्याची गरज आता व्यक्त केली जाते. दिल्ली लाल किल्ल्याजवळ झालेल्या स्फोटाच्या पार्श्वभूमीवर मालेगावातही हाय अलर्ट आहे. या अलर्टनंतर मालेगाव पोलीस सतर्क झाले आहेत. अतिसंवेदनशील शहर म्हणून ओळख असलेल्या मालेगावचा दोन बॉम्बस्फोटांचा इतिहास पाहता हा हाय अलर्ट दिल्याचं बोललं जातंय. यासाठी पोलीस प्रशासनाने पूर्णपणे सज्जता दाखवलेली पाहायला मिळते. काल रात्रीच पोलिसांनी विविध हॉटेल, लॉजिंग या ठिकाणी छापासत्र केलं. रस्त्यावर बॅरिकेड्स लावत संशयित वाहनांची तपासणी करण्यात येते. तर दिल्ली स्फोटाच्या पार्श्वभूमीवर शिर्डीतही वाहनांची तपासणी होते. साई मंदिराची सुरक्षा देखील वाढवण्यात आली आहे. शिर्डीचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी ही माहिती दिली. दिल्ली स्फोटानंतर नाशिकच्या रामकुंड परिसरात पोलिसांकडून अलर्ट देण्यात आले. वाहनांची तपासणी करत गस्त वाढवण्यात आली आहे. स्फोटानंतर देशातल्या अनेक महत्त्वाच्या शहरांमध्ये हाय अलर्ट देण्यात आलाय. तर बॉम्बस्फोटाच्या पार्श्वभूमीवर शेगाव रेल्वे स्थानकातली सुरक्षाही वाढवण्यात आली आहे. आरपीएफ आणि जीआरपी पोलिसांचा मोठा बंदोबस्त इकडे पाहायला मिळतोय.
दिल्लीतल्या स्फोटानंतर पुणे रेल्वे स्थानकावर डॉग स्क्वॉडकडून पाहणी झाली. खबरदारी म्हणून रेल्वे स्थानक आणि परिसरात पाहणी करण्यात आली. खबरदारी म्हणून सुरक्षिततेतही वाढ करण्यात आली आहे. प्रवाशांच्या सामानाचीही तपासणी करण्यात येते. पुण्यामध्ये दगडूशेठ गणपती मंदिरात सुरक्षा वाढवण्यात आली आहे. बीडीडीएस पथकाने संपूर्ण मंदिराची पाहणी केली आहे. दिल्लीतल्या या स्फोटानंतर छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशनवरही सुरक्षा वाढवली आहे. साध्या वेशातले पोलीस तैनात करण्यात आले आहेत. दिल्लीमधील स्फोटाच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाच्या मंदिरात सुरक्षा वाढवली. अयोध्येच्या राम मंदिरात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. मुंबई पोलिसांकडून देखील हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. रस्त्यावर नाकाबंदी करत पोलिसांकडून महत्त्वाच्या रस्त्यांवर वाहनांची तपासणी करण्यात येते. रेल्वे स्टेशन आणि महत्त्वाच्या ठिकाणी सुरक्षेत वाढ झाली आहे. दिल्ली स्फोटामुळे नागपूरच्या संघ मुख्यालयावरही सुरक्षा वाढवण्यात आली आहे. बडकस चौकाला लागून असलेल्या केशव टी पॉईंटवर सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले. बीडच्या परळीत केंद्राच्या फोर्स वन पथकाकडून ज्योतिर्लिंग वैद्यनाथ मंदिराची तपासणी करण्यात आली. सुरक्षेसाठी पुरेसा पोलीस बंदोबस्त नसल्यानं निरीक्षण नोंदवल्याची सूत्रांची माहिती आहे. तर स्फोटाच्या घटनेनंतर महाराष्ट्रातल्या महत्त्वाची देवस्थानं अलर्टवर आहेत. मुंबईतल्या प्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिराच्या परिसराच्या सुरक्षेतही वाढ करण्यात आली आहे. सुरक्षेबाबत मंदिर प्रशासनाची काल एक महत्त्वाची बैठक पार पडली. तर कोकणात देखील सुरक्षा वाढवण्यात आली आहे. किनारपट्टी भागामध्ये गस्त वाढवण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अठ्ठेचाळीस लँडिंग पॉईंट्स पाहायला मिळत आहेत. तर दिल्ली स्फोटानंतर गोव्यातही हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. गोव्यात तपासणी आणि गस्त वाढवण्यात आली आहे. गोव्यातल्या नागरिकांना सतर्कता बाळगण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तर दिल्लीतल्या स्फोटांच्या घटनाक्रमावर आमची नजर आहे अशी अमेरिकेने प्रतिक्रिया दिली आहे. मृतांप्रती संवेदना व्यक्त करताना दूतावासाकडून अमेरिकेच्या नागरिकांना सतर्कतेच्या सूचना पाहायला मिळत आहेत. या होत्या काही घडामोडी आणि आता आणखी काही बातम्या. दिल्लीतला स्फोट हा दहशतवादी हल्ला असल्याची शंका ब्रिगेडियर